नमस्कार, आज आपण बनवणार आहोत बिना तेलाची भरली वांगी आणि भाकरी. चला रेसिपी सुरू करूया. भाजीसाठी आपण मसाला तयार करू. शेंगदाणे आपल्याला 1 मिनिट छान असे ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचे आहेत. याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण घ्यायचं आहे खोबरं, धने, जिरे. याला पण आपल्याला 1 मिनिटे छान असं परतून घ्यायचं आहे. याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, खोबरे, धने, जिरे घालून त्यामध्ये कोथिंबीर, लाल तिखट, कढीपत्ता, लसूण, मीठ, गरम मसाला, साखर आणि हळद घालून याला आपल्याला मिक्सर करून घ्यायचे आहे. भरड आपल्याला जास्ती मोठी नाही आणि बारीकही नाही अशा पद्धतीने करून घ्यायचे. आता आपल्याला वांगी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पुसून घ्यायचे आहेत. देठ काढून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा पद्धतीने याचे आपल्याला कडा काढून घ्यायचे आहेत आणि 4 भाग करायचे आहेत. पूर्ण वांगी कट करायचे नाही कारण आपल्याला त्यामध्ये मसाला भरायचा आहे. आता आपण जो मसाला तयार केलेला आहे तो या वांगीमध्ये आपल्याला अशा पद्धतीने भरायचा आहे. आपल्याला चारी बाजूनी त्यामध्ये आत वांगीचा मसाला भरायचा आहे. अशा पद्धतीने आपण बाकीचे वांगी सगळे वांगी भरून घेऊया. आता एका पॅनमध्ये आपण जे मसाला भरलेले वांगी आहेत ते ठेवूया आणि त्यावर आपला जो बाकीचा मसाला शिल्लक राहिलेला आहे तो घालूया. थोडंसं दूध घालून यामध्ये आपण याला 1-2 मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. शिजल्यानंतर 1-2 मिनिटांनी त्याला परत आपण पलटी करायचं आहे. त्याला दुसऱ्या साईडनी पण छान शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून 1-2 मिनिटं आपल्याला परत त्याला शिजवून घ्यायचे आहे. आता परत आपल्याला याला थोडंसं हलवून यामध्ये जर पाणी लागत असेल तर थोडं पाणी घालून आणि 1-2 मिनिटं आपण याला शिजवून घेऊया. बघा आता हे वांगी शिजलेले आहेत असं चेक करून आपण बघितले आहे. तयार आहे आपली भरली वांगी, बिना तेलाची भरली वांगी. आता आपण भाकरी करूया. भाकरीसाठी मी इथे घेतलेले आहे 1 वाटी ज्वारीचे पीठ आणि त्यामध्ये घातले आहे गरम पाणी. थोडं थोडं गरम पाणी घालून ह्याला आपल्याला एकसारखे मळून घ्यायचे आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाकरीचे काठ चिरत नाहीत आणि भाकरी छान होतात. अशा पद्धतीने आपल्याला थोडे थोडे गरम पाणी घालून छान असे एकसारखे मळून घ्यायचे. डव आपल्याला जास्ती कठीणही नाही आणि जास्ती मऊही करायचा नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला याला मळून घ्यायचे. आता पोळपाटावर आपल्याला पीठ घालून त्यावर आपल्याला गोळा ठेवून हाताला आपल्याला थोडे ज्वारीचं पीठ लावायचं आहे आणि अशा पद्धतीने भाकरी थापून घ्यायचे आहेत.
तुम्ही ज्वारीच्या भाकरीच्या ऐवजी तांदळाची भाकरी किंवा बाजरीची भाकरीही बनवू शकता. त्याच्यासोबत ही वांग्याची भाजी खूप छान लागते. आता जर भाकरी पुढे सरकत नसेल तर थोडेसे आपण त्याला उचलून घ्यायचे आणि खाली पीठ घालून परत आपण वरती थापायचं आहे. अशा पद्धतीने आपण काठाला छान असं प्रेस करून आपली भाकरी तयार आहे. आता आपल्याला याला भाजून घ्यायचे आहे. तवा गरम झाल्यावर त्यामध्ये जी वरची बाजू असते ती आपल्याला खालच्या बाजूला घालायची आहे आणि वरती पाणी घालून छान असं पूर्ण भाकरीला आपल्याला पाणी लावायचे आहे. आता पाणी लावून झाल्यावर याची वाफ होऊन गेल्यावर मग आपण याला पलटी करूया, म्हणजे खालच्या साईडला आपण भाजून घेऊ. जर तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. आता ही खालच्या साईडला भाजून झाल्यावर आपण याला गॅसवरती शेकून घेऊ. छान अशी गरमागरम आपली फुगलेली भाकरी तयार आहे. तुमच्याकडे वांग्याच्या भाजीबरोबर कोणती भाकरी करता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तयार आहे आपली गरमागरम भाकरी आणि भरली वांगी. बिना तेलाची भरली वांगी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.